तुम्हाला अहवाल मिळून
नाही नाही, मला आजच पाहिजे साहेब. मी आज उठणार नाही. मला माहित नाही काय. आज मला एवढा अहवाल नाही भेटत तर 3-3 महिने लागतात का साहेब?
अहवाल नाही मिळत.
तुम्ही सांगा बरं.
जाईल तुम्हाला.
हा.
सोमवारी मंगळवार तुम्हाला अहवाल मिळून जाईल. बरं.
उद्या.
आता उद्या शनिवार सुट्टी आहे. त्यांच्याकडनं मी मागून घेतो सोमवारी अहवाल आणि मंगळवारी तुम्हाला अहवाल मिळून जाईल.
अहवाल नाही मला, त्या जो ठेकेदार संबंधित आहे ना त्याला ब्लॅकलिस्ट करा. आज आमच्या
ठेकेदाराचा विषय नाही.
हा, मग कुणाचा आहे?
10 वर्षे आहे का तुम्ही?
हा हा बोला बोला.
10 वर्ष त्याच्या ताब्यात रस्ता आहे. त्याचं कुठलं अजून काही पेमेंट आपण त्याचं केलेलं नाही. त्यामुळे समजा राहिलं असेल तर त्याला करायला लागेल. त्याला जो अहवाल आहे तुम्हाला सांगू आम्ही. डीबीएम केलं, बीसी राहिलेलं त्याला बीसी करायला सांगू. अजून त्याचं कुठलं पेमेंट दिलेलं नाही, काही नाही, पैसे पण नाहीत शासनाकडे.
अहो, शासनाकडे पैसे नाही, ऐका ना तुम्ही.
जर तुम्हाला वाटतं ना असं ऍक्टिव्हिटी करायची राहिली तर ती ऍक्टिव्हिटी केल्याशिवाय त्याला पेमेंट होणार नाही.
मग तुम्ही ऍक्टिव्हिटी कधी करणार साहेब? 3 महिने झाले आमच्या रस्त्याला.
ते सांगितलं ना, तो म्हणतो केलंय म्हणतोय. तर म्हणलं खात्री कर, बोर घ्या, टेस्ट घ्या आणि दाखवा.
अहो, केलंय कसं? मी तुम्हाला फोटो दाखवतो. मी प्रत्यक्षात सगळे फोटो काढून आणले.
तुमचे फोटो आणि त्याच्या जागेवरती काय कुठं लपून राहत नाही ना. बोर घेतलं, कोर घेतलं तर कळेल का नाही?
आणि ते कोर जे घेणार आणि ते सगळे माझ्या म्हणण्याप्रमाणे घ्यायचे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कोर नाही व्हायला पाहिजे.
घेऊन 4, 5, 6 कोर घेऊ आणि तुम्हाला कोर पण दाखवू बस.
हा, माझ्या म्हणण्याप्रमाणे मी जिथं बोट करीन, कारण की ते कोर कुठं घेणार आहे? जिथं त्यांची सगळं ठरलेलं असतं कोर कुठं कोणत्या जागी घ्यायचं.
स्टॅगर्ड घेतले असतं.
नाही नाही, एक सांगतोय तुम्हाला मी म्हणन ना.
नियमावली आहे त्याला. त्याला समजा एक ह्या साईडला घेतलं तर दुसरं अपोजिट साईडला घ्यायला.
नाही नाही, मी काय म्हणतोय, हा मी ते तुमच्या नियमावलीनुसारच घेऊ.
त्याचा ॲव्हरेज आउट केलं जातं. हा प्रकार आहे. समजा एखाद्या ठिकाणी 2-4 mm कमी जास्त येऊ शकते. शेवटी मॅन्युअल वर्क राहतं. त्यामुळे कधी समजा 2 mm 3 mm कमी आलं, दुसऱ्या ठिकाणी 2-3 mm जास्त, ते ॲव्हरेज आउट पण करतात. एक 5-6 ठिकाणी घेऊ आणि ॲव्हरेज काय थिकनेस आहे ती बघू. आणि तसं वाटलं बीसी राहिले तर त्याला आपण लेखी देऊ की बाबा तुझं बीसी राहील, पेमेंट तर अजून कुठलंच केलेलं नाही, डीबीएमचं पण केलेलं नाही, बीसीचं पण केलेलं नाही. त्यामुळे तो तर विषयच नाही. जोपर्यंत त्याचा अहवाल येत नाही तर पेमेंट पण अडकलेलं आहे 1300 मीटर. म्हणजे तुमचा अर्ज यायच्या आधीच एक तर फंड्स पण नाही आहे आणि तुमचा अर्ज पण आलाय, त्यामुळे ते थांबलेलंच आहे. अहवालाशिवाय पुढे काय होणार नाही. तुम्हाला लेखी उत्तर पण देऊ. जर काय राहिलेलं असेल ते केल्याशिवाय त्याला कुठलं पेमेंट पण होणार.
हा शब्द शेवटपर्यंत अटळ राहा साहेब. मला त्यांनी जर त्याला जर पेमेंट केलं, मी मंत्रालयापर्यंत जाणार आहे साहेब. मी गप बसणारा माणूस नाही.
बिनधास्त जाऊ शकता काही.
हा, आज जिथं चुकीचं आहे तिथं मी आवाजच उठवणार. काय माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल.
किरकोळ बाब आहे.
नाही नाही, किरकोळ बाब नाही. तुमच्यासाठी साहेब किरकोळ बाब आहे, पण आमच्या वाघोलीकरांचा
एवढं जीवाचं बरं वाईट करायचं कशाला?
नाही नाही, एक सांगतोय मी तुम्हाला, मी सांगतोय तुम्हाला की बाबा मला ते काम.